नमस्कार आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज लोकाधिकार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे वीस लाख चौसष्ट हजार रुपयाचा प्रतिबंधित गुटखा सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त चार व्यक्ती विरुद्ध दोन गुन्हे दाखल स्थानिक गुन्हे शाखेची अवैध धंद्यावर कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई करत असताना दिनांक आठ ऑक्टोंबर व नऊ ऑक्टोंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून काही इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय व वा वाहतूक व साठवणूक करत असल्याची माहिती मिळाली सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक आठ व नऊ ऑक्टोबर रोजी लातूर शहरातील विविध ठिकाणी सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैध विक्री व्यवसाय वाहतूक करणाऱ्यावर दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही गुन्ह्यात आठ लाख चौदा हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाच्या प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली बारा लाख पन्नास चार चाकी हजार रुपयाची दोन चारचाकी वाहनं असा एकूण वीस लाख चौसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री वाहतूक व सटवणूक करताना मिळून आलेले इसम्यांचे नावे अनिल विजयकुमार भिसे वय चोवीस वर्ष राहणार राजे शिवाजीनगर लातूर अकीब मोहम्मद साब शेख वय वर्ष एकतीस राहणार पटेल चौक माळेगल्ली लातूर मुनवर सादिक पटवेकर वय एकतीस वर्ष राहणार म्हैसूर कॉलनी लातूर इजाज हुजूर शेख राहणार सुजाउद्दीन कॉलनी ताजुद्दीन बाबा दर्ग्याजवळ लातूर फरार याच्याविरुद्ध पोलीस ठाणे एम आय डी सी येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास एम आय डी सी पोलीस करीत आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख पोलीस अंमलदार रियाज सौदागर साहेबराव हाके मोहन सुरवसे मनोज खोसे सचिन धारेकर अर्जुन राजपूत चंद्रकांत डांगे राजेश कंचे यांनी केली आहे लोकाधिकार न्यूज लातूर